नमस्कार. हा मनाच्या श्लोकाचा आठवा श्लोक आहे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. याचा अर्थ होतो, मरण पावल्यानंतर आपली सुकीर्ती मागे उरायला हवी. असेच वर्तन हे सज्जन मना नेहमी ठेवावे. तू सज्जनासारखे झिजवावेस आणि सज्जनांना नेहमी समाधान द्यावे. जन्माला आल्यानंतर जगला, मेला, कोणाच्याच कामास नाही आला, असं जगण्यात काय अर्थ आहे? मनुष्याने असं जगलं पाहिजे की मेल्यानंतर त्याची सुकीर्ती नेहमी पसरलेली असावी. स्मारकेतून, पुतळ्यातून, त्याच्या कर्तृत्वातून नेहमी ती दिसली गेली पाहिजे आणि सगळ्यांच्या आठवणीत राहिली पाहिजे. जसं चंदन घासून घासून जसं झिजतं आणि उगाळणाऱ्याच्या हातामध्ये सुगंध ठेवून जातो, तसंच हे सज्जन मना आपले वर्तन ठेवावे, आपल्या मनाने राहावे, तसंच आपल्या मनाने राहावे. जगामध्ये खरोखरच सज्जन लोक, गुणी लोक आहेत. त्यांच्या मनामध्ये नेहमी तुमच्याबद्दल आदर आदर असला पाहिजे, आनंद असला पाहिजे, तुमची आठवण राहिली पाहिजे, तुम्हाला सन्मान दिला गेला पाहिजे. असे तुम्ही वर्तन ठेवावे आणि अशा सज्जन लोकांना नेहमी आनंदित ठेवावे आणि समाधान द्यावे. नमस्कार.